गेल्या काही दिवसांपासून राज्यसभा खासदार व शिवसेना उबाठाचे नेते संजय राऊत यांनी लिहिलेल्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाची सर्वत्र चर्चा सुरू आहे. या चर्चा मागचं सर्वात मोठं कारण म्हणजे नरकातला स्वर्ग या पुस्तकात संजय राऊत यांनी केलेल्या मोठ्या राजकीय गौप्यस्फोटामुळे. या पुस्तकामध्ये संजय राऊत यांनी नरेंद्र मोदी व अमित शाह यांना शरद पवार व बाळासाहेब ठाकरे यांनी मोठ्या अडचणीतून कसे वाचवले हे सविस्तर सांगितलंय. संजय राऊत यांना ईडीने अटक केली होती. त्यानंतर 100 दिवस तुरुंगात त्यांना राहावं लागलं. याच 100 दिवसाच्या कालावधीमध्ये संजय राऊत यांनी हे पुस्तक लिहिलंय. त्यांनी तुरुंगात 100 दिवस कसे घालवले तसेच इतर राजकीय घडामोडींचा समावेश या पुस्तकामध्ये त्यांनी केलाय. या पुस्तकात त्यांनी नरेंद्र मोदी व अमित शाह यांच्याबद्दल केलेले गौप्यस्फोट सध्या चर्चेचा भाग ठरले आहे. या पुस्तकात त्यांनी लिहिलंय, सध्या देशाचे पंतप्रधान व तेव्हाचे गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांना अटकेपासून शरद पवारांनी वाचवले. आपल्या सर्वांना आठवत असेल, 2002 मध्ये गुजरातमध्ये गोध्रा हत्याकांड झालं. त्यानंतर गुजरातमध्ये मोठ्या दंगली उसळल्या होत्या. 2002च्या या गुजरात दंगलींमध्ये तेव्हाचे मुख्यमंत्री म्हणजेच नरेंद्र मोदी तसेच तेव्हाचे गृहमंत्री अमित शाह यांच्यावर देखील आरोप झाले होते. गुजरात दंगलीतील या आरोपांमुळे नरेंद्र मोदी यांना अटक होणार होती, परंतु शरद पवार यांच्यामुळे ही अटक टळली. नरेंद्र मोदी यांना अटक न होण्याचं कारण आपल्या पुस्तकात संजय राऊत सांगतात. तेव्हा केंद्रामध्ये UPA म्हणजेच काँग्रेस प्रणित सरकार होतं. यावेळी शरद पवार हे केंद्राच्या राजकारणात व सरकारमध्ये सक्रिय होते. नरेंद्र मोदी यांच्या अटकेसंदर्भात एक बैठक झाली होती. या बैठकीत शरद पवार देखील उपस्थित होते. या बैठकीत शरद पवार यांनी मोदींच्या अटकेचा विरोध केला. जनतेद्वारे निवडून आलेल्या मुख्यमंत्र्याला अटक करणे योग्य ठरणार नाही असे मत शरद पवार यांनी या बैठकीत व्यक्त केले होते. त्यांच्या या मताला अनेक सदस्यांनी संमती दर्शवली. यामुळेच नरेंद्र मोदी यांना अटक झाली नाही. त्यामुळे शरद पवार यांनी प्रत्यक्षरित्या नरेंद्र मोदी तसेच अमित शाह यांना अटकेपासून वाचवले होते असे संजय राऊत आपल्या या पुस्तकात सांगतात. एवढेच नव्हे तर अमित शाह यांना देखील मोठ्या संकटातून बाळासाहेब ठाकरे यांनी कसं काढलं याचा देखील उल्लेख या पुस्तकामध्ये संजय राऊतनी केलाय. अमित शाह हे तेव्हा गुजरातचे गृहमंत्री होते. एका फेक एन्काउंटर प्रकरणी त्यांच्यावर आरोप झाले होते. हे प्रकरण CBI कडे गेलं होतं. याचा तपास जलद गतीने सुरू होता. या प्रकरणामुळे अमित शाह यांच्या अडचणीमध्ये वाढ होत होती. अशात अमित शाह यांना बाळासाहेब ठाकरे हेच वाचवू शकतात असा सल्ला देण्यात आला. बाळासाहेब ठाकरे यांचं केंद्रामध्ये वजन होतं.
अमित शाह यांना बाळासाहेब ठाकरेच वाचू शकत होते. अशा वेळी मुख्यमंत्री असलेल्या नरेंद्र मोदी यांनी थेट बाळासाहेब ठाकरेंना फोन केला व अमित शहाला मदत करण्याची विनंती केली. तेव्हा मोदींचा फोन बाळासाहेबांना आला. तेव्हा कोण अमित शाह असं म्हणत बाळासाहेबांनी मोदींना प्रश्न विचारला. अर्थात बाळासाहेब ठाकरे हे अमित शहांना त्यावेळी ओळखत नव्हते. तेव्हा मोदीजींनी अमित शाह मेरा खास आदमी है असे म्हणत उनकी मदत कीजिए असे सांगत मदतीची विनंती केली. त्यानंतर अमित शाह हे बाळासाहेब ठाकरेंच्या भेटीकरता मुंबईला आले. यावेळी त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा म्हणजेच जय शाह देखील होता. अमित शाह यांना मातोश्रीवर बाळासाहेब ठाकरे यांना भेटायचं होतं, परंतु सेक्युरिटी कारणामुळे त्यांना बाळासाहेब ठाकरेंना 2 दिवस भेटता आलं नाही. तरी अमित शाह बाळासाहेब ठाकरे यांच्या भेटण्यावर ठाम होते. मैं गुजरात भाजपा का मंत्री हूँ, बालासाहेब जी से मुझे मिलना ही है असे म्हणत अमित शाह मातोश्री बाहेर वाट पाहत होते. अखेर बाळासाहेबांनी त्यांना वेळ दिली. अमित शाह यांनी आपली अडचण बाळासाहेब ठाकरे यांच्या पुढे मांडली. अमित शाह यांची समस्या ऐकून घेतल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांनी तिथेच उपस्थित असलेल्या मनोहर जोशी यांना एका व्यक्तीस फोन करायला लावला. मनोहर जोशी यांनी बाळासाहेबांना फोन लावून दिला. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे हे फोनवरील एका अज्ञात व्यक्तीला बोलले. त्यानंतर त्यांनी समोरील व्यक्तीला अमित शाह यांना मदत करायचे सांगितले. त्यानंतर अमित शाह यांच्या अडचणी सुटल्या देखील. अमित शाह यांच्याबद्दल लिहिलेल्या या संदर्भात बाळासाहेब ठाकरे यांनी नेमक्या कोणत्या व्यक्तीला फोन लावला हे स्पष्टपणे संजय राऊत यांनी आपल्या पुस्तकात सांगितलेलं नाहीये. परंतु बाळासाहेब ठाकरे यांनी अमित शाह यांना वाचवण्याचा दावा संजय राऊत यांनी देखील आपल्या पुस्तकामध्ये केला. संजय राऊत यांनी आपल्या पुस्तकात केलेले हे दावे नक्कीच संवेदनशील व राजकारणात भूकंप आणणारे आहेत. परंतु संजय राऊत यांनी केलेले हे गौप्यस्फोट खरे आहेत की खोटे याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका.